सध्या आहे सध्या ते भीम अनुयायी ते करताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच मयूर, आपण पाहतोय आता बराच वेळ हा रास्ता रोको करण्यात आला होता, अनेक अनुयायी या ठिकाणी खोळंबले होते आणि इतर लोक देखील या अनुयायांसोबत या ठिकाणी खोळंबल्याचं पाहायला मिळालं होतं.
हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता दादर.
हे आदेश नेमके कोणी दिले होते, कोणी यांना पोलिसांना सांगितलं होतं की रिक्षाला मनाई असणार आहे किंवा हा पोलिसांचा स्वतःचाच मनमानी कारभार होता, या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
नक्की जर पाहायला गेलं अजून असे कोणतीही माहिती आपल्यासमोर आलेली नाही आहे. मात्र जर तुम्ही जर रिक्षाने प्रवास करत असाल तर सायनच्या पुढे रिक्षाने परमिशन नाही आहे, त्याच्यामुळे पोलिसांनी इथे रिक्षा अडवण्यात आलेल्या होत्या. मात्र आता त्यात रिक्षा आता गेले 2 तास आहेत, दोनहून अधिक तास आहे इथे रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला होता. मोठ्या प्रमाणात वाहनांचा खोळंबा देखील या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचाच कुठेतरी मोठ्या घाटकोपर असेल किंवा त्या इतर विक्रोळी असेल तिथपर्यंत मोठ्याच्या मोठ्या रांगा आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळाले. मात्र आता त्याचा देखील परिणाम असेल. मात्र आता पाहायला गेलं तर रिक्षा आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. ट्रॅफिक आहे ते सध्या आता क्लिअर करायचं काम आहे ते सध्या आता पोलिसांनी हाती घेतलेलं आहे. पोलीस असतील किंवा इतर त्यांचे कर्मचारी असतील किंवा त्यांचे अनुयायी असतील हे देखील आता रस्ता क्लिअर करण्याचे काम आहे ते आता मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
मयूर, गेले 3 तासापासून हे अनुयायी रिक्षाने जाण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना अडवलं जात आहे. 3 तासानंतर पोलिसांना नेमकी जाग तरी कशी आली आहे किंवा पोलिसांनी त्यांना परमिशन नेमकी कोणाच्या सांगण्यावरून दिली आहे, त्या संदर्भात तरी काही माहिती मिळू शकली आहे का?
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा आणि भीम अनुयायी यांच्यामध्ये बाचाबाची दाखल सुरू झालेली आहे पाहायला मिळत आहे. गाड्या.